श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री मातपिताभ्यो नमः. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. जय जय राधारमण जय जय नवलकिशोर जय गोपी चितचोर प्रभु जय जय माखन चोर. गोपाल कृष्ण भगवान की जय. पुंडलिकावरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सर्वांना रामकृष्ण हरी. मागील भागात आपण पाहिलं दत्त अवतार. दत्त अवताराचं आपण पाहिलं की अत्री मुनींना वरदानाप्रमाणे दत्त अवताराचा जन्म कसा झाला हे सर्व आपण पाहिलं. तर आपण चतुर्थ स्कंदामधील द्वितीय अध्यायामध्ये सुरुवात करत आहोत. त्यामध्ये दक्ष प्रजापती आणि भगवान शंकर यांचा द्वेष सांगितलेला आहे. ब्रह्मदेवाचा पुत्र दक्ष प्रजापती आणि मनुपुत्री प्रसूतीशी विवाह झाला आणि तिच्यापासून दक्ष प्रजापतीला 16 कन्या झाल्या. त्या 16 कन्यापैकी 13 धर्माला दिली, एक पित्रांना दिली, एक अग्नीला दिली आणि एक महादेवाला दिली. अशा प्रकारे 16 कन्या झाल्या. तर महादेवाची पत्नी सती होती, ती सर्व प्रकारे पती सेवेत व्यग्र राहणारी होती, पती सेवारत होती. आणि सतीच्या पित्याने दक्षाने कोणताही अपराध नसताना भगवान शंकराशी प्रतिकूल असा व्यवहार केला, असे आचरण केले आणि त्यामुळे सतीने तारुण्य अवस्थेत रागाने योगाने स्वतःच्या शरीराचा इथे त्याग केला. विदुर काका मैत्रेय ऋषींना एक प्रश्न विचारतात. भवे शीलवंता श्रेष्ठो दक्षो दहित्रं वत्सलः विद्वेषमकरोत् कस्माद् नादृत्यात्मजां सतीम. विदुर काका म्हणतात, प्रजापती दक्ष यांचे तर आपल्या कन्येवर खूप प्रेम होते, तरी दक्ष प्रजापतीने तिचा अनादर अपमान का केला आणि सर्वश्रेष्ठ असणाऱ्या श्री महादेवांचा अपमान दक्षाने का केला? कारण महादेव हे तर चराचराचे गुरु आहेत, वैररहित आहेत, शांत स्वभावाचे आहेत, शांत मूर्ती आहेत, आत्माराम आहेत. हे सर्व असताना ते सर्वांचे परम आराध्य आहेत, ते सर्वांचे परम आराध्य आहेत. मग त्यांच्याशी कोण आणि का बरे वैर करेल? हे भगवान, हे ससूर आणि जावई यांच्यामध्ये इतका विद्वेष कसा उत्पन्न झाला हे तुम्ही कृपा करून मला सांगा. त्यावर मैत्रेय ऋषी म्हणतात, हे विदुरा, पूर्वी एकदा प्रजापतीच्या यज्ञामध्ये सर्व मोठे मोठे देवदेवता, ऋषीमुनी सर्व काही आले होते. त्यावेळी आपल्या तेजाने सूर्याप्रमाणे प्रकाशमान असल्यामुळे दक्ष प्रजापती त्या सभेमध्ये आले आणि सर्वांनी उठून त्यांचा नमस्कार केला, त्यांना नमस्कार केला. हे फक्त ब्रह्मदेव आणि महादेव हे फक्त जाग्यावर उठले नाहीत. फक्त ब्रह्मदेव आणि महादेव हे जाग्यावरून उठले नाहीत. दक्षाने जगतपिता ब्रह्मदेवांना नमस्कार केला, कारण ते त्यांचे पिता होते. महादेवांना पहिल्यापासूनच बसलेले पाहून आपला अनादर झाला म्हणून दक्ष प्रजापतीला खूपच क्रोध आला आणि त्यांना श्री महादेवांचा हा व्यवहार सहन झाला नाही. त्यांच्याकडे ते तिरप्या नजरेने पाहत होते, जणू काही क्रोधाग्नीने ते त्यांना आता जाळूनच टाकतील एवढा क्रोध त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या डोळ्यामध्ये दिसत होता. देव आणि अग्निसहित समस्त ब्रह्मर्षी गण, तुम्ही सर्व माझं ऐका, असे म्हणून दक्ष जोरजोरात म्हणू लागला की मी हे अज्ञानाने किंवा द्वेषाने म्हणत नाही, परंतु शिष्टाचार काय आहे हे महादेवाला समजत नाही. इथे खूप असभ्य भाषेमध्ये दक्षाने महादेवाची निंदा केली. हे मी बोलून दाखवू शकत नाही, कारण माझी वाणी तेवढं सामर्थ्य नाही की महादेवाशी निंदेचं वर्णन करावं. म्हणून इथे महादेवाचं खूप दक्षाने निंदा केली. नाही नाही ते बोलले. हा भयंकर स्मशानात राहतो, भूत प्रेता समवेत राहतो, सोबत राहतो, हा अशौच आहे, असं भयंकर अशी काही निंदा नालस्ती केली. आणि नंतर ब्रह्मदेव नंतर सर्वांना उद्देशून म्हणाला की अहो, मी केवळ ब्रह्मदेवाच्या सांगण्यावरून माझ्या पुत्रीचा विवाह ह्याच्याशी करून दिला. दक्षाने याप्रमाणे महादेवाची खूपच निंदा केली, तरीही महादेव शांतच बसून होते. त्यांना पाहून अजूनच दक्षाला राग आला, कारण एखादा माणूस बोलतो सारखं, पण त्याला जर कोणी प्रत्युत्तर दिलं नाही तर त्याचा राग अजूनच उफाळत राहतो. जसं अग्नीमध्ये तूप टाकल्यावर अग्नी भडकतो, तसं महादेवाला शांत बसलेले पाहून दक्ष प्रजापतीचा क्रोध आज आणखीनच भडकला. आणि दक्ष म्हणाला, हा महादेव देवमध्ये अत्यंत अधर्म अधम आहे. आता ह्याला इंद्रादी देवताच्या यज्ञातील भाग न मिळो असा शाप दिला. शाप दिल्यानंतर दक्ष निघून गेला. शाप दिल्याचे वृत्त जेव्हा नंदिकेश्वराला समजले तेव्हा तोही रागाने संतपला आणि व दक्षाला भयंकर शाप दिला. तो म्हणाला, जो हा मर्त्य शरीराचा अभिमान बाळगून कोणताही द्रोह न करणाऱ्या भगवान शंकराचा जो द्वेष करतो तो भेदबुद्धीचा मूर्ख दक्ष तत्वज्ञानाला विमुख राहील आणि व हा आत्मस्वरूपाला विसरलेला पशु आहे, म्हणून त्याचे तोंड बकऱ्यासारखे होईल, लवकरच बोकडासारखे होईल, अजासारखे होईल, अजम मुखद. त्यानंतर नंदिकेश्वराने तिथे असलेल्या समस्त ब्रह्मवृंदांना शाप दिला. नंदीने सर्व प्रकारे अशा प्रकारे शाप दिल्यानंतर भृगु ऋषींनी त्याला प्रतिशारूप ब्रह्मदंड दिला. त्यानंतर इकडे ह्यांनी शाप दिला, तिकडे त्यांनी शाप दिला, असं भयंकर शापाचं सत्र चालू होतं. हे पाहून महादेवाला फार दुःख झाले आणि महादेव तिथून निघून गेले आणि आपल्या कैलास पर्वतावर गेले. अशा प्रकारे सासरा आणि जावयाचा द्वेष बराच काळ चालला. सासरा आणि जावयाचा द्वेष बराच काळ चालला. त्यानंतर दक्षाने कनखल क्षेत्रामध्ये एक यज्ञ आरंभला. यानंतर दक्षाने कनखल क्षेत्रात भगवान शंकरांना यज्ञ भाग न देता त्यांचा तिरस्कार करत प्रथम वाजपेयी यज्ञ केला व नंतर बृहस्पतिस्तव नावाचा यज्ञ केला. त्यात सुद्धा शंकराला यज्ञभाग दिला नाही आणि त्या यज्ञामध्ये शंकराची पूजाही केली नाही. तेव्हा देवांनी त्याला खूप समजावण्याचा प्रयत्न केला की हे दक्ष प्रजापती, हे योग्य नाही, तुम्ही कृपा करून महादेवांचा सन्मान करा. परंतु त्यानं त्यांचं काहीही ऐकलं नाही. तुझा यज्ञ सफल होणार नाही असेही ते म्हणाले. तरी सुद्धा भेदबुद्धी देशबुद्धीचा तो दक्ष महादेवाची निंदाच करू लागला. काही देव इकडे यज्ञाचं आमंत्रण मिळाल्याचं काही देव सर्व तयारी करून आपापल्या पत्नीसह आपापल्या सर्वांसह जिथं यज्ञाचं आयोजन केलं होतं दक्षानं तिथं जात होते. काही देव आकाशमार्गीने जात असताना देव आपापसात त्या यज्ञाची चर्चा सुद्धा करीत होते. त्यांच्या तोंडून दक्ष कुमारी सतीने आपल्या पित्याच्या घरी होणाऱ्या यज्ञाची गोष्ट ऐकली. यानंतर दक्षाने कनखळ क्षेत्रामध्ये भगवान शंकराला यज्ञभाग न देता एक वाजपेयी यज्ञ केला. त्यानंतर त्याने बृहस्पतिस्तव नावाचा यज्ञ केला. त्यात पण त्याने शिवाचे पूजन केले नाही आणि त्यांना यज्ञ भाग काय दिला नाही. देवाने सांगितलं बरं की महादेव जर नसतील तर यज्ञ तुझा सफल होणार नाही. पण तरी सुद्धा दक्षाने काय ऐकले नाही आणि इकडे यज्ञ सुरू केला. इकडे यज्ञाचे आमंत्रण मिळाल्याचे सर्व देव त्या कनखळ क्षेत्रामध्ये जात होते यज्ञ महोत्सवामध्ये. इकडे कैलास पर्वतावरून एक विमान चाललं आणि त्यामध्ये दोन बसलेले देव यज्ञ महोत्सवाची चर्चा करत होते. त्यावेळेस सतीने त्यांना पाहिलं आणि विचारले की तुम्ही कुठे जातात आणि कोणत्या यज्ञाची चर्चा करत आहात. त्यावेळेस देवाने सांगितलं, आम्ही दक्ष प्रजापतीच्या घरी जात आहोत, तिथे दक्षाने यज्ञ महोत्सव सुरू केलेला आहे. ही जेव्हा सतीने ऐकली तेव्हा तिला खूपच आनंद झाला. सर्वांना आमंत्रण मिळाले होते, पण महादेवाला आमंत्रण मिळाले नव्हते. त्यामुळे सतीला काही मिळाले नव्हते. सती आपल्या महादेवांजवळ गेली. महादेवा तेव्हा शांत बसले होते. त्यावेळेस ते महादेवांजवळ गेली आणि त्यांना म्हणाली की अहो प्रभू, माझ्या पित्याच्या घरी एक यज्ञ महोत्सव चालू आहे, आपण तिथे जाऊया का? त्यावर भगवान शंकर म्हणाले, हे सती, त्या यज्ञ महोत्सवाचं आपल्याला काहीही आमंत्रण आलेलं नाही, त्यामुळे आपण बिना आमंत्रणाचे कुठेही जाऊ नये. त्यावर सती म्हणाली की हे प्रभू, आपल्या पित्याच्या व नातेवाईकांच्या घरी जाण्याकरता आमंत्रणाची काय गरज? कन्येला माहेर जाण्यात किती सुख आहे हे तुम्हाला मी कसं सांगू, याची तुम्हाला कल्पना नाही. म्हणून तुम्ही कृपा करून होकार द्यावा, संमती द्यावी, म्हणजे आपण तिकडे जाऊ. त्यावर भगवान शंकर म्हणतात, हे सती, तुझ्या पित्याचा माझ्यावर खूप राग आहे. मान्य आहे की गुरुग्रही, माता पित्याच्या घरी, नातेवाईकांच्या घरी बिना आमंत्रण गेलं तरी चालतंय, पण जिथं मान नाही, जिथं सन्मान नाही, तिथं कुठेही असो तिथे जाऊ नये. कारण बिना आमंत्रण जर वैरबुद्धी, जिथं अपमान होतो तिथं जर गेलं तर तिथं सर्वनाश झाल्याशिवाय राहत नाही देवी. अशा प्रकारे महादेवांनी तिथे सांगितलं. सती म्हणाली, हे नाथ, तुम्ही सर्व मागचं विसरा आणि माझ्या पित्याला माफ करा. आणि मी तर तेव्हा शंकर म्हणतात, मी तर तेव्हाच विसरलो देवी, पण तुझे पिताश्री अजूनही विसरलेले नाहीत. शंकरांनी त्यांना खूप समजवले सतीला, पण स्त्री हट्ट, ती काय ऐकायला तयार होईना. ती सारखं मधी बाहेर मधी बाहेर इकडं तिकडं सारखं महादेवाकडं पाहत, रागाच्या भरामध्ये महादेवाकडं पाहत होती. कधी मधी जात होती, कधी बाहेर होती. सारखा तिचा जीव तिळपापड होत होता. काय करू काय नाही करू असं होत होतं. पण ती काही ऐकल्यानंतर शंकर म्हणाले, जर तू माझं न ऐकता तिथं गेली तर यात तुझे हित होणार नाही. एवढे बोलून शंकर स्तब्ध झाले.
सतीची अवस्था खूपच द्विधा झाली, मनस्थिती खूप द्विधा झाली, कधी बाहेर कधी माय, असं अशा प्रकारे तिची अवस्था झाली होती. त्यानंतर सती तवातवाने एकटीच निघाली. तुम्ही जर येत नसला ना तर मी एकटेच जाते म्हणून महादेवाला म्हणाले. शेवटी महादेवांनी सर्व काही समजले की आता हिचं कल्याण नाही, जे नियतीनं घाट घातलेला आहे तेच होणार, नियती पुढं कुणीच नाही. अशा प्रकारे सती जाण्यास निघाली आणि सतीच्या मागं महादेवांनी सांगितलं की हे नंदी आणि त्यांच्या गणांना आज्ञा केली की तुम्ही सतीच्या मागे जावा आणि तिचे रक्षण करा. त्यानंतर सतीच्या मागं नंदिकेश्वर आणि हजारो शिवगण जाऊ लागले. सती यज्ञ मंडपात पोहोचली. यज्ञ मंडपात पोहोचली, पण तिथे फक्त आई आणि बहिणींना सोडूनच तिला फक्त विचारपूस केली, बाकी कुणीही तिच्याकडे बघितलेली नाही. आणि पित्यानं तर साधं वाकून हे तिला पाहिलं नाही किंवा तिची विचारपूस सुद्धा केली नाही. देवी सतीचा यज्ञमंडपात अनेजार झालेला होता. तिला असेही दिसले की ती यज्ञाजवळ गेली आणि तिला असेही दिसले त्या सतीला की सगळ्या देवाची स्थापना इथे झाली आहे, पण महादेवाची स्थापना काही तिथे झाली नाही आणि महादेवासाठी काही यज्ञभाग इथं ठेवलेला नाही. फक्त शंकरांना तो दिला जात नाही. तिच्या वडिलांनी त्याचा अपमान केलेला आहे. दक्ष प्रजापतीने सतीचा अपमान तर केला होता, पण इकडे महादेवाचा अपमानही केलेला पाहून सतीला खूपच राग आला. तिला तो अपमान सहन झाला नाही. आपल्यावर जर अपमान झाला तर माणूस सहन करेल, पण आपल्या नवऱ्यावर जेव्हा एखादा अपमान होतो त्यावेळेस कुठलीही स्त्री सहन करू शकत नाही. त्यानंतर तिचा मात्र रागाने तिळपापड झाला, तिला क्रोध आला. त्यावेळी असे वाटत होते की आपल्या रागाने ती संपूर्ण ब्रह्मांड भस्मसात करून टाकेल. न यस्य लोके सतीश शायरम प्रिय स्थप्रियो देह भृतम प्रियात्मना. सती म्हणाली, या संसारात भगवान शंकरापेक्षा कोणीही मोठा नाही. ते सर्व देह धारण करणाऱ्यांचा प्रिय आहे, त्यांना कोणी प्रिय नाही की कोणी अप्रिय नाही, म्हणून त्यांचे कोणाशीही वैर नाही. ते सर्वांचे कारण आणि सर्वरूप आहेत, कारण ते देवाधिदेव महादेव आहेत. त्यांना विरोध करणारा आपल्याशिवाय दुसरा कोण आहे? त्यानंतर सती म्हणाली, तुमच्यासारखे विषयी व्यक्ती शिवतत्व काय जाणतील? मोठे मोठे देव त्या शिवचरणाचा आश्रय घेतात. शिवकृपेशिवाय कृष्ण भक्ती सफल होत नाही. प्रवृत्ती आणि निवृत्तीला पार करून स्वस्वरूपात मग्न राहणारे शिवशंकर हेच परब्रह्म परमात्मा आहे. त्यांच्याशिवाय या जगात कुणीही मोठं नाही किंवा कुणीही त्यांच्यापासून विभक्त नाही. आपण भगवान शंकराचे अपराध करणारे आहेत. नंतर ती सगळ्या सभासदांना म्हणाली, सुनहु सभासद सकल मुनिंदा, कही सोही जिन शंकर निंदा, सो फल उर तलब सब काहू, भली भांती पचिताप पिताहू. नंतर ती या सगळ्यांना, सगळ्या तिथं बसले एवढे सगळे सभासद बसले होते, त्यांना म्हणाली की तुम्ही शंकर निंदा ऐकून खूपच मोठं पाप केलेले आहे. तुम्ही शिवाची निंदा ऐकून खूपच मोठं पाप केले, कारण शिवनिंदा करणाऱ्यापेक्षा तो ऐकणारा जास्त पापी असतो. ज्यानं शिवनिंदा केली तसा माझा दक्ष प्रजापती याला तर त्याचा पश्चाताप होईलच, पण तुम्हालाही ऐकणाऱ्यालाही शिवनिंदा केल्याचा पश्चाताप आणि त्याचं फळ तुम्हाला मिळेलच. त्यानंतर सती म्हणाली, सती दक्ष प्रजापतीला उद्देशून म्हणाली, गोत्रम त्वदीयं भगवान वृषध्वजो दाक्षायणी त्याहं यदा सुदुर्मनः व्यपेतनमर्सिमाशु तद्वयं सुर्दुमनः. की ज्यावेळी भगवान शंकर मला दाक्षायणी म्हणून हाक मारतील त्यावेळेस मला ते लज्जास्पद वाटेल आणि खेद वाटेल की सती सर्वांच्या समक्ष अडखळणाऱ्या शब्दात ती आपल्या पित्याशी निर्भत्सना करू लागली पित्याची, की तुमच्यासारखी विषयी व्यक्ती शिवतत्व काय जाणतील, तुमच्यासारखी विषयी व्यक्ती शिवतत्व काय जाणतील, मोठे मोठेही देव त्या शिवचरणाचा आश्रय घेतात, तिचा तुम्ही द्वेष करत आहात. शिवकृपेशिवाय कृष्ण भक्ती सफल होत नाही. प्रवृत्ती आणि निवृत्तीला पार करून स्वरूपात मग्न राहणारे शिवशंकर हे परब्रह्म परमात्मा आहेत. शिवनिंदा करणाऱ्या दक्षाची मी मुलगी आहे याचे मला खूप दुःख होत आहे. अशा प्रकारे सती खूप पित्याशी निर्भत्सना करू लागली आणि रागारागात त्यांना बोलू लागले. ज्यावेळी भगवान शंकर मला थट्टेने दाक्षायणी किंवा दाक्षायणी या नावाने पुकारतील त्यावेळी मला ह्याची लज्जा वाटेल, लज्जास्पद वाटेल. म्हणून मी त्या अगोदर मी तुमच्या अंगापासून उत्पन्न झालेल्या शरीराचा, या देहाचा त्याग करीन. त्यानंतर सती उत्तरेकडे तोंड करून बसली. तिने पिवळे वस्त्र परिधान केले होते. तिने आचमन केली, डोळे बंद केली आणि योग मार्गात ती प्रविष्ट झाली. योग मार्गात प्रविष्ट झाली आणि तिने महादेवाचं ध्यान केली. महादेवाचं ध्यान करता करता तिने शरीरात अग्नितत्वचा भाव धारण केला आणि आतून क्रोधाग्नी बाहेर पडली व तिचे शरीर त्या योगाग्नीमध्ये जळू लागले आणि आदिशक्तीचा अपमान झाला, आता दक्षाचे कल्याण नाही असे सर्वजण म्हणू लागले. इकडे काही क्षणामध्येच सतीचा देह भस्मसात गेला.
तिथे आलेल्या देव ऋषी आधी जेव्हा हे महान आश्चर्य वाटलं तेव्हा आकाशात व पृथ्वीवर हाहाकार माजला. तेव्हा म्हणू लागले की आता दक्षाचं काय खरं नाही. दक्षाचे दुर्वर्तनाने रागावून महादेवाची प्राणप्रिय सतीने प्राणत्याग केला. आता दक्षाचा अंतकाळ ओढवलेला आहे. अशा प्रकारे सती मातानं देह त्याग केला. जो कोणी शिवनिंदा आणि कृष्णनिंदा या कानानं ऐकतो ना, त्याचं कितीही जो निंदा करतो त्यापेक्षा जास्त पाप ह्याला लागत असतो. भांती अनेक शंभू समुझावा भावी पसेन. जो कोणी शिवनिंदा आणि कृष्णनिंदा या कानाने ऐकतो ते कान सर्पाचे बीळ आहेत, त्यांना त्यांचा उद्धार होत नाही देवा. कारण शिवनिंदा जो करतो त्याला तर त्याचं फळ मिळतं, पण जो ऐकतो त्याला तर जास्त त्याला पाप लागतं. रामचरितमानसमध्ये म्हणलं जातं, रामचरितमानसमध्ये गोस्वामी तुलसीदास म्हणतात की जर तुम्हाला प्रतिकार करायची क्षमता असेल तर तुम्ही जे शिवनिंदा आणि कृष्णनिंदा करतात त्यांचे शिर उडवा, आणि जर तुमच्यात तेवढं सामर्थ्य नसेल तर तुम्ही तिथून निघून जावा, असं सती माता रामचरितमानसमध्ये सांगितलं. त्यामुळं जो शिवनिंदा आणि कृष्णनिंदामध्ये करतो तो कधीही सुखी राहू शकत नाही, आणि जो हरिहरामध्ये भेद करतो त्याचे जीवन सगळे व्यर्थ आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला दक्ष प्रजापती आणि महादेवाचा द्वेष याची कथा सांगितली. आणि आता पुढच्या कथेमध्ये आपण बघणार आहोत की वीरभद्राकडून दक्ष प्रजापती आणि महादेवाचा द्वेषचं कारण सांगितलं आणि सतीनं देहत्याग केल्याची कथा सांगितली. पुढच्या भागामध्ये बघणार आहोत आपण वीरभद्राकडून दक्षयज्ञाचा विध्वंस आणि दक्षाला बोकडाचं मुख कसं लावलं आणि दक्षयज्ञाची पूर्तता. तर आज आपण इथेच थांबूया. पुढच्या भागापर्यंत सर्वांना रामकृष्ण.